बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण देशभरात चर्चेले गेले, पण तरीही या घटनेला मिळालेले राजकीय वळण अद्याप काही संपत नाही असे दिसते आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी अक्षय शिंदे याला तळोजा तुरुंगातून नेताना मुंब्र्याच्या घाटात 23 सप्टेंबर 24 रोजी चकमकीत ठार करण्यात आले. सदर चकमक बनावट असल्याचं न्यायालयीन चौकशीतून निष्पन्न झालंय. यावर उच्च न्यायालयात सुनावणी होऊन त्या चकमकीतील पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश 7 एप्रिल रोजी राज्य सरकारला दिले होते, परंतु त्यावर सरकारी वकील हितेश वेनेगावकर यांनी 3 मे पर्यंत मुदत मागितली होती. या दरम्यान मुदत संपल्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यावर आज म्हणणे सोमवारी सुनावणी सुरू होणार आहे आणि या प्रकरणात घटनात्मक चौकट मोडण्यात आल्याचं दिसून येत आहे. बदलापूर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेली दिरंगाई आणि त्यामुळे लोकांचा उद्रेक झाला होता. त्याचवेळी लाडकी बहीण योजनेच्या नावावर निवडणूक जिंकण्यासाठी सत्ता पक्षाचे प्रयत्न सुरू होते, परंतु बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणामुळे लाडकी बहीण योजनेवर पाणी पडणार होते. त्यामुळे अक्षय शिंदे याचा फेक एन्काउंटर करून लोकमानसात झटपट न्याय देणारे सरकार अशी प्रतिमा निर्माण करून निवडणूक स्टंट करून मते मिळवण्यासाठी प्रयत्न झाले असे स्पष्ट झाले आहे आणि यामुळे न्यायव्यवस्था निरुपयोगी ठरली असल्याचं स्पष्ट झालं. एकूणच आता हे प्रकरण सत्ता पक्षाला चांगलंच अडचणीत आणणारं ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयात काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राजकीय हित साधण्यासाठी पोलीस यंत्रणा कशी वापरली जाते, परंतु नंतर त्यामधील अडकलेले पोलीस अधिकारी यांची आणि त्यांच्या कुटुंबाची फरफट यासाठी कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित होतो आहे.